जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 21वी. कळकळ असेल तर भगवंताशी बोलता येतं. बँकेच्या एका अधिकाऱ्यानं मुंबईच्या बँकेमधून सोलापूरच्या बँकेला टेलिफोन केला. सोलापूरच्या बँकेमधील अधिकाऱ्यानं श्री महाराजांना नमस्कार सांगितला. तो पोचवला असता श्री महाराज म्हणाले, मुंबईहून सोलापूरचं किती अंतर आहे? अधिकारी बोलले, कमीत कमी 270 मैल आहे. श्री महाराजांनी विचारलं, एवढ्या लांबवर तुम्हाला एकमेकांशी कसं बोलता आलं? अधिकारी गृहस्थानी टेलिफोनची माहिती सांगितली. त्यावर श्री महाराज म्हणाले, हे जर खरं तर संत किंवा भक्त देवाशी बोलू शकतात असं आम्ही म्हटलं तर ते अशक्य अथवा खोटं का वाटावं? मुंबईहून सोलापूरशी जे तुम्ही बोलता तिथं एक ध्वनिवाहक तार असते, पण एका नळीतून बोलावं लागतं. तसं भगवंताशी बोलताना कळकळीची नळी जर उत्पन्न केली तर भगवंताशी सहजरीतीनं बोलता येतं हे ध्यानात ठेवावं. कळकळीची नळी उत्पन्न करण्याकरता भगवंताचं प्रेम उत्पन्न व्हावं लागतं. ते निर्माण करण्याकरता मनापासून नामस्मरण करणं हाच एक उपाय आहे. म्हणून मी म्हणतो की मनापासून नामस्मरण केल्यानं सर्व गोष्टी साध्य होतात. ही होती आठवण 21वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.